आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज sensex सातशे सेहेचाळीस अंकांनी वाढून ऐंशी हजार सहाशे चारवर बंद झाला, तर nifty दोनशे बावीस अंकांनी वाढून चोवीस हजार पाचशे पंच्याऐंशीवर बंद झाला. एकूण दोन हजार एकशे छत्तीस शेअर्स वाढले, एक हजार आठशे सदुसष्ट शेअर्स घसरले आणि एकशे एकसष्ट शेअर्स बदलले नाहीत. सर्वात जास्त वाढलेले nifty shares अडाणी एंटरप्राइजेस, टाटा मोटर्स, इटर्नल, ग्रासिम इंडस्ट्रीज आणि अपोलो हॉस्पिटल्स. घसरणारे शेअर्स हिरो मोटोकॉर्प, भारत इलेक्ट्रॉनिक्स आणि भारती एअरटेल. कन्झ्युमर ड्युरेबल सोडून बाकी सगळे सेक्टर्स वाढले. फार्मा, मेटल, ऑटो, ऑईल अँड गॅस, पीएसयू बँक आणि रिअल्टी शून्य पूर्णांक पाच टक्के ते दोन टक्क्यांनी वाढले. बीएसई मिड कॅप शून्य पूर्णांक आठ टक्के आणि स्मॉल कॅप शून्य पूर्णांक पस्तीस टक्क्यांनी वाढले. आज चोवीस कॅरेट सोनं प्रति ग्रॅम रुपये दहा हजार दोनशे अठ्ठावीस तर बावीस कॅरेट सोनं प्रति ग्रॅम रुपये नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर आणि चांदीचा दर प्रति ग्रॅम एकशे सतरा. आज शेअर बाजारात लिस्ट झालेले I P O आहेत B L T logistics, Jyoti global Plast, Parth electricals and engineering, Aaradhya disposal आणि भदोरिया इंडस्ट्रीज. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखी माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.